Hello friends, kitchen queen रेसिपीजमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पालकचे पराठे कसे बनवायचे ते पाहणार आहोत. लहान मुलं पालक खायचा कंटाळा करतात, परंतु पालक पौष्टिक आहे म्हणून आपण पालकचा राईस बनवू किंवा पालकचे पराठे किंवा पालकची भाजी काही ना काही बनवून त्यांना ते घालण्याचा आपण प्रयत्न करत असतो. तर पालकचे पराठे बनवले तर चवीला अप्रतिम लागतात. अशा पद्धतीने तुम्ही नक्की बनवून बघा. कधी कधी काय होतं, पालकचा पराठा जर बनवला तर तो मऊसूत असा राहत नाही, वातड असा होतो तो. त्यासाठी काय करायचं, काही काही जण काय करतात, पालकचा पराठा बनवताना पालक न शिजवता त्याची प्युरी बनवून त्याचा पराठा बनवतात बनवतात पण तसं नाही करायचं. पालक थोडासा आपल्याला पालक शिजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही, एक मिनिटासाठी आपल्याला तो पालक शिजवून घ्यायचा आहे. पालक जर आपण थोड्या वेळासाठी शिजवून घेतला आणि त्याचे जर पराठे बनवले तर पराठे एकदम खुसखुशीत खरपूस असे पराठे होतात. तुम्ही असा एकदा नक्की बनवून बघा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. पालक पराठा बनवण्यासाठी एक जोडी पालक घेतलेला आहे, त्याची देठं काढून घेतलेले आहेत. पालक स्वच्छ नीट करून घेतलेला आहे. पालक तीन ते चार वेळा स्वच्छ धुवून घेतलेला आहे. गॅसवरती साधारणतः अर्धा ग्लास पाणी आपल्याला गरम करण्यासाठी ठेवायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला पालक एक एक मिनिटासाठी शिजवायचा आहे. पालक शिजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही, थोडासा शिजवून जर घेतला तर पराठे छान होतात. अशा पद्धतीने नक्की तुम्ही करून बघा. पालक शिजलेला आहे, आता आपल्याला तो थंड पाण्यामध्ये काढायचा आहे. थंड पाण्यामध्ये कशासाठी काढायचा तर त्याचा कलर चेंज होऊ नये म्हणून. साईडला एका भांड्यामध्ये थंड पाणी मी घेतलेलं आहे. पटकन त्यामध्ये मी पालक हा काढून घेतलेला आहे. आता थंड पाण्यात काढल्यामुळे तो पटकन थंडही झालेला आहे. आपल्याला याची आता मिक्सरला प्युरी बनवून घ्यायची आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये हा थंड झालेला पालक घ्यायचा आहे. चार ते पाच लसणाच्या पाकळ्या त्यामध्ये घालायच्या आहेत. त्यामध्ये अर्धा इंच आल्याचे काप घातलेले आहेत आणि दोन हिरव्या मिरच्या त्यामध्ये घालायच्या आहेत. हे सर्व एकत्रित आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. पाणी घालायची गरज नाही. पाणी न घालता मी अशी प्युरी बनवून घेतलेली आहे. इथे मी दोन वाट्या गव्हाचे पीठ घेतलेले आहे. गव्हाचे पीठ चाळून घ्यायचे आहे. आपण जी पालकची पेस्ट बनवून घेतलेली ती त्या पिठामध्ये आपल्याला काढून घ्यायची आहे. पराठे बनवायचे आहेत त्यासाठी मसाले थोडेसे त्यामध्ये घालायला तर पाहिजेतच. त्यामध्ये अर्धा चमचा हळद घातलेली आहे. सुरुवातीलाच आपण हिरवी मिरची घातलेली आहे म्हणून मी इथे एक चमचा कांदा लसूण मसाला घातलेला आहे. तिखट तुम्ही तुमच्या चवीनुसारही घेऊ शकता. चवीनुसार त्यामध्ये मीठ घालायचं आहे.
एक चमचा त्यामध्ये धनेपूड घालायची आहे. एक चमचा जिरेपूड घालायची आहे. ओवा थोडासा हातावरती क्रश करून त्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. पालकचे पराठे बनवत असताना मी कोथिंबीर घातलेली नाही, तुम्ही घालू शकता. मग कोथिंबीर नाही म्हणून मी त्यामध्ये भरपूर सारी अशी कसुरी मेथी घातलेली आहे. कसुरी मेथी ही भरपूर घातल्यानंतर पराठे चवीला छान लागतात. एकदा तुम्ही जास्त प्रमाणात कसुरी मेथी घालून बघा. दोन ते तीन चमचे कसुरी मेथी हातावरती थोडीशी बारीक करून त्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. कसुरी मेथीचा जो स्वाद आहे तो पालकच्या पराठ्यामध्ये छान लागतो. थोडीशी जास्तच आपण कसुरी मेथी घातलेली आहे. सर्व एकत्रित छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. थोडं थोडं त्यामध्ये पाणी घालायचं आहे. सुरुवातीला पाणी नाही घालायचं. पेस्टमध्ये जितक्या प्रमाणात पीठ बसतंय त्या प्रमाणात आपण मिक्स करून घ्यायचं आहे. गरज वाटली तर वरून त्यामध्ये पाणी घालायचं आहे. साधारणतः मी अर्धा ग्लास पाणी हे पीठ भिजवण्यासाठी घेतलेलं आहे. आपण पराठ्यासाठी किंवा चपातीसाठी जसं पीठ भिजवून घेतो तसं आपण मिक्स करून घ्यायचं आहे. गरज वाटली तर त्यामध्ये थोडंसं पीठ घालू शकता. पाण्याची जर गरज वाटली तर त्यामध्ये थोडंसं वरून पाणी तुम्ही घेऊ शकता. अशा पद्धतीने पिठाचा गोळा बनवून घ्यायचा आहे. दहा ते पंधरा मिनिटासाठी हा पिठाचा जो गोळा बनवलेला आहे तो तेल लावून झाकून ठेवायचा आहे. दहा ते पंधरा मिनिटं झाल्यानंतर आपण त्याचे पराठे बनवून घेऊया. एक लहानसा कणकेचा गोळा घ्यायचा आहे आणि आपण पुऱ्या जशा लाटतो त्या पद्धतीने पातळ अशा लाटायच्या आहेत. तुम्हाला पराठे लहान मोठ्या आकाराचे जसे बनवायचे आहेत तशा पद्धतीने पिठाचा गोळा घेऊ शकता. मी या प्रमाणात घेतलेला आहे. चला तर थोडंसं पीठ लावून आपण छान असा पराठा लाटूया. पीठ जरी नाही लाटलं तुम्ही तेल लावूनही हे लाटू शकता, पण तुम्ही थोडंसं चिटकू नये म्हणून थोडंसं पीठ लावलेलं आहे. थोडंसं पीठ घेऊन हलक्या हाताने सर्व बाजूने एकसारखा पराठा लाटून घ्यायचा आहे. जास्त मोठे जर बनवायचे असतील तर तुम्ही जास्त मोठे बनवू शकता, परंतु मुलांच्यासाठी जर बनवायचे असेल तर अशा पद्धतीने छोटे छोटे पराठे तुम्ही बनवू शकता. सर्व बाजूनी पराठा एकसारखा लाटून होतोय तोपर्यंतच आपल्याला गॅसवरती तवा गरम करण्यासाठी ठेवायचा आहे. तवा छान असा गरम झाल्यानंतर हा पराठा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. पराठा आपल्याला लाटून झालेला आहे, तवाही छान असा गरम झालेला आहे. अशा पद्धतीने थोडंसं तव्याला अगोदर तेल लावायचं आहे आणि पराठा त्यामध्ये आपल्याला शेकून घ्यायचा आहे. एका बाजूला भाजून झाल्यानंतर थोडंसं तेल लावायचं आहे, त्याची बाजू पलटून घ्यायची आहे. तुम्ही या ठिकाणी बटर, तेल, तूप काहीही जे तुम्हाला आवडतं ते वापरू शकता. मी दोन्ही बाजूनी छान असं तेल लावलेलं आहे आणि एकसारखा पराठा छान असा ब्राऊन कलर येईपर्यंत, असा खरपूस होईपर्यंत आपल्याला तो भाजून घ्यायचा आहे.
तुम्ही इथे पाहू शकता पराठा छान असा भाजलेला आहे. एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे. सर्व पराठे अशाच पद्धतीने बनवून घ्यायचे आहेत. पालकचा पराठा ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Kitchen Queen Recipes या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.